माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
NTPCमध्ये नोकरी लावतो म्हणून दोघांनी सोलापुरातील एका व्यक्तीला तब्बल 14,86,000 रुपयाला फसवले. या प्रकरणी कांताराम सिद्धराम पाटील, राहणार मजरेवाडीजवळ, यांनी विजापूर नाका पोलिसांमध्ये फिर्याद दिली असून त्या दोघांविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. NTPCत BA mechanical, diesel mechanical व इलेक्ट्रिकल तसेच डिप्लोमा डिग्री ITI electrical यासाठी इंजिनियर अशा पदांची जाहिरात निघाली होती. फिर्यादी कांताराम पाटील यांनी वाचली असता त्या जाहिरातीत संपर्क क्रमांक दिला होता. फिर्यादीचा मुलगा BE mechanical होता, त्यामुळे या नोकरीसाठी तो पात्र असल्याने त्या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधला असता त्यावेळी प्रियंका चव्हाण असे त्या महिलेचे नाव सांगितले. त्या महिलेने पती सूरज रमेश चव्हाण, राहणार कित्तूर, विजापूर रोड याचा फोन क्रमांक दिला. त्यानंतर दोन्ही संशयित आरोपींनी फिर्यादी कांताराम यांना त्यांच्या राहत्या घरी मीटिंगसाठी बोलावले. तुमच्या मुलाला नोकरी लावतो, पण त्याबदल्यात 15 लाख रुपये द्यावे अशी मागणी केली. मुलाला नोकरी लागल्यावर प्रशिक्षण काळात दरमहा 30 ते 80 हजार रुपये पगार मिळेल असे सांगून त्यांनी फिर्यादी कांताराम यांचा विश्वास संपादन केला. त्यांच्यावर भरोसा ठेवून कांताराम यांनी मुलाच्या नोकरीसाठी वेळोवेळी 9 लाख रुपये ते संशयित आरोपींना दिले. काही दिवसांनी नोकरी संदर्भात विचारणी केली असता त्यावेळी मंत्रालय सचिवांशी बोलणे झाले असून बाकीचे राहिलेले पैसे पाठवा म्हणून त्यांनी 5,86,000 रुपये परत घेतले. मात्र ना नोकरी मिळाली ना पैसे परत मिळाले. त्यामुळे कांताराम पाटील यांनी विजापूर नाका पोलीस ठाण्यामध्ये धाव घेत फिर्याद दाखल केली. या घटनेचा अधिक तपास पोलीस निरीक्षक संगीता पाटील करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.